ज्योतिबा देवस्थान मूळ मूर्ती सुस्थितीत राहण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कोल्हापूर तथा प्रशासक देवस्थान व्यवस्थापन समिती कोल्हापूर यांच्या वतीने मूर्तीची पाहणी करणेकामी वेळोवेळी पुरातत्व विभाग यांना कळविण्यात आले होते. त्यानुसार भारतीय पुरातत्व विभाग दिल्ली व पुणे यांच्याकडून मूर्तीची पाहणी करण्यात आली होती. मूर्ती संवर्धनाच्या अनुषंगाने अहवाल देण्यात आला होता. त्यामुळे या कालावधीत श्री ज्योतिबा देवांची मूळ मूर्तीचे मंगळवार दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस पासून शुक्रवार दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस अखेर दर्शन भाविकांना घेता येणार नाही. यास्तव भाविकांना सदर कालावधीमध्ये उत्सव मूर्ती व कलश दर्शनासाठी मंदिरातील कासव चौक येथे ठेवण्यात येणार असून भाविकांनी या कालावधीत कलश व उत्सव मूर्तीचे दर्शन घेऊन देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर समस्त पुजारी वर्ग यांना सहकार्य करावे अशी विनंती देवस्थान व्यवस्थापन समिती यांचे मार्फत करण्यात आली आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.